चुकीची निवडणूक पद्धत आता जे सोशल मीडियावर आणि टी व्हीवर पेपरमध्ये चालू आहे, हगवणे कुटुंबाचा क्रूरतेचा पाढा वाचला जात आहे, बीड जिल्ह्यातला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील गुंड नेते आणि पोलीस ह्या तीन मुद्द्यावर महाराष्ट्र पेटून उठला आहे. मग टी व्ही चॅनलवर सुद्धा पोलीस कोणाचे, गुंडाचे का नेत्याचे का सामा सामान्य जनतेचे, हे प्रश्न चालू आहेत. परंतु सैनिक समाज पार्टीमार्फत याचा खरा मुद्दा शोधला आहे. तो आजपर्यंत कोणत्याही टी व्ही चॅनलला नाही सापडला, सोशल मीडियाला नाही सापडला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या पद्धतीने निवडून येणारे नेते, याच्यामुळं देशामध्ये लोकशाहीचा घात होत चालला आहे. लोकशाही नावाला आहे, आम समाज हा पारतंत्र्यात आहे. कोणाच्या तर गुंडाच्या. कोणते गुंड तर ते बेकायदेशीर निवडून येतात किंवा निवडून देतात. आता पन्नास साठ टक्के मतदान होऊन तीस चाळीस टक्के मतदान जरी झालं तरी ते निवडून येतो, पण तो पैशाच्या जोरावर येतो, दहशतीच्या जोरावर येतो, काळ्या पैशाच्या जोरावर येतो, बेहिशेबी मालमत्तेच्या जोरावर येतो, निव मतदाराला पैसे वाटून निवडून येतो. नाही का उरलं सुरलं जमलं तर ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा करून निवडून येतो. अरे मग आता ही काही लोकशाही आहे का? नको ते लोक सत्तेत जातात, नेते होतात, मग ते पोलीस आणि गुंड ह्या सगळ्यांची मिलीभगत तयार होते. मग आम समाजाने नुसतंच त्यांना सोशल मीडियावर ट्रोल करणं एवढंच हातात आहे का? आम समाजातल्या सुशिक्षित नागरिकांना आव्हान आहे, सैनिक समाज पार्टीतर्फे आव्हान आहे, खरी गोम निवडणुकीत आहे. खरी गोम निवडणुकीत असल्याने हा जो पसारा वाढला आहे हा पैशावाल्याचा, गुंडांचा आणि पोलिसाला हाताशी धरून चाललेला पसारा आहे. याला थांबवायचं काम फक्त आणि फक्त आम समाजातील नागरिकांनाच करावं लागणार आहे आणि तो करणार आहे. पहा, जो काही आपल्या महाराष्ट्रामध्ये तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल निवडून येतो, परंपरेने वंश परंपरेने निवडून येतो, त्याचा बाप होतो, मुलगा होतो, नातू होतो. कशाने होतात माहिती आहे का? पैशाने. पैसा कुठे आहे? त्यांचं कॉर्पोरेट क्षेत्र आहे, त्यांना साखर कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत आणि त्या माध्यमातून त्यांच्याकडे नोकर भरती पण आहे. जो माणूस त्यांच्याकडे नोकरीला आहे त्याची किंवा त्याच्या कुटुंबाची हिंमत तरी होईल का त्याच्या विरुद्ध मतदान करायची? नाही होणार.
मग हेच बघ जे आहेत हेच नोकरीचे लालची लोक आहेत, यांना ते हाताशी धरतात आणि निवडणुकीच्या वेळेला त्यांना मैदानात उतरवतात, वाटून देतात. हे गाव तुझं, ते गाव तुझं, हे एरिया तुझा, तो एरिया तुझा, आणि एवढे एवढे पैसे तू घेऊन जायचं, थेट मतदारापर्यंत पोहोचायचे. हे सगळं चालू आहे. याला कायदेशीर मान्यता नाही. अहो I P सीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, मतदारांना पैसे देणे म्हणजे गुन्हा आहे, मतदारावर दबाव आणणे म्हणजे गुन्हा आहे. मतदान, दान हा शब्द महत्त्वाचा आहे आणि तोच मात्र हा लोकशाहीला पूरक ठरत नाही. आणि सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून नावाला लोकशाही आहे, आम समाजाची लोकशाही राहिलेली नाही. आम समाजाच्या नागरिकाला संघटित होणं गरजेचं आहे, तरच हे सर्व काही थांबेल. गुंडाचं सरकारमध्ये जाणं, सरकारला सरकारने गुंडाला वापरणं आणि पोलिसावर दबाव आणणं, पोलिसांना पण स्वतंत्र काम करता येत नाही. ह्या सर्व घटनेला एकच दोषी प्रक्रिया आहे, ती म्हणजे दोषयुक्त मतदान पद्धत. आणि या गुंडांना जे राजकीय नेते होतात त्यांना सगळं प्रशासन घाबरतं, पोलीस घाबरतात. पोलिसांना पण नोकरी करायची आहे. उद्या हा सत्तेत आला तर आपल्याला पनिशमेंट पोस्टिंग मिळेल, उद्या हा सत्तेत आला तर आपल्यावर बडतर्फीची कार्यवाही होईल. मग अशा गुंडाला जर सत्ता हातात असेल तर आम समाजातला नागरिक कशाला त्या टोलवर लक्ष देते हो? नाही देत. आता सैनिक समाज पार्टी आलेली आहे. सैनिक समाज पार्टीकडे कोणताही कारखाना, साखर कारखाना, नोकर भरती वगैरे नाही. सैनिक समाज पार्टीचं भांडवल आहे सत्यता. सत्यता म्हणजे महा महात्मा ज्योतिबा फुले सारखं सत्यशोधक समाज, तसा सैनिक समाज पार्टीने सत्याचं राज्य हा समाज निर्माण करायचा आहे आणि सत्याचं राज्य हे तुम्ही द्यायचं आहे, आम समाजातील नागरिकांनी द्यायचं आहे. कोणाच्याही लालचेला बळी पडायचं नाही आणि भयग्रस्त व्हायचं नाही, कोणालाही घाबरायचं नाही. अरे मतदान गुप्त आहे, गुप्त मतदानामध्ये काय घाबरायचं, साधी गोष्ट आहे. मग हे जे चॅलेंज आहे सैनिक समाज पार्टीचं, हे जर आम समाजातल्या नागरिकाने स्वीकारलं तर निश्चित हा गुंड नेते पोलीस यांच्या यंत्रणेवर सत समाजाचं सत्ता गाजवल्या जाईल आणि समाज हा सुरक्षित होईल. समाजामध्ये कोणतीही हत्या होणार नाही, महिलेची आत्महत्या होणार नाही आणि समाज सुखरूप जा जगेल, पोलीससुद्धा कायद्याच्या तरतुदीनुसार काम करतील. म्हणून गुंडांना सरकारमध्ये पाठवल्या जात आहे. ही यंत्रणा बंद करणं गरजेचं आहे, दुरुस्त करणं गरजेचं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी आवाहन करते की सज्जन व्यक्तीला तुम्ही अल्प खर्चात निवडून देण्याचं जर निश्चित केलं तर नक्कीच या देशामध्ये सत्याचं राज्य येईल, राजा हरिश्चंद्राचं राज्य येईल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचे राज्याची पुनरावृत्ती होईल. त्यामुळे ही सैनिक समाज पार्टीची विनंती आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये बदल घडवा आणि तो तुम्हीच घडवू शकता, सामान्य माणूसच घडवू शकतो. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.